नमस्कार, आजची ठळक बातमी. सुरगाणा तालुक्यातील मालगोंदा येथे पत्नीने पतीची कुऱ्हाडीने निर्घृण हत्या करून प्रेत तब्बल 2 महिन्यापर्यंत घरातील शौचालयाच्या शोषखड्ड्यात पुरून ठेवले. सुरगाणा तालुक्यातील संतापजनक घटना उघडकीस आली आहे. Divya Bharat BSM प्रतिनिधी पळसन हिरामन चौधरी यांच्याकडून आलेले वृत्त. दरम्यान सुरगाणा तालुक्यातील घडलेल्या या घटनेने संपूर्ण तालुक्यात खळबळ माजली असून संपूर्ण जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. खुनाची पद्धत लपून आणि संशयाचा उलगडा लपून ठेवण्यासाठी मयत यशवंत मोहन ठाकरे वय 42 हे दिनांक 14 एप्रिल 2025 पासून बेपत्ता होते. त्यांच्या पत्नीने प्रभावती यशवंत ठाकरे वय 38 यांनी सासऱ्यांना सांगितलं की ते कामानिमित्त बिलीमोरा गुजरात येथे गेले आहेत. त्यानंतर प्रभावती स्वतःही कामासाठी तिकडे गेली होती. मात्र पावसाळा सुरू होऊनही यशवंत परत न आल्याने कुटुंबियांना संशय येऊ लागला.
और ओसरीवरील संशयास्पद खड्डा आणि चपलांच्या साक्षीने उलगडलं रहस्य.
Divya Bharat BSM news चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Divya Bharat BSM news channel.
यामध्ये घराच्या ओसरीवर लावलेली माती पाहून यशवंतचे वडील मोहन ठाकरे यांनी संशय बळावला आणि प्रभावतीविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली.
पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा.
पहिल्या टप्प्यात पोलिसांनी खड्ड्याचा पंचनामा केला, मात्र काही पुरावा हाती लागला नाही.
धन्यवाद.
प्रभावतीने पुन्हा गुन्हा फेटाळल्याने ती मुक्त होती. काही दिवसांनी यशवंतचा भाऊ उत्तम यांच्या पत्नी मेथी हिने प्रभावतीच्या वागणुकीतील विसंगती ओळखून संशय व्यक्त केला. तिने घराच्या मागील असलेल्या पडलेल्या शौचालयाच्या शोषखड्ड्याकडे लक्ष वेधले. उत्तम ठाकरेंनी संध्याकाळी पाहणी केली असता दुर्गंधी व कुजलेल्या. नमस्कार.